ते माग हे गेलं का तिथं हे होत. थांबे शिवले का?
इथं आलं तर हवेत फरक पडतो बघा, कसली गार हवा लागते. ए, पुढे नका जाऊ.
राजू भैया.
हो, पुढे नका जाऊ, घसरतं ते गवतावर इकडे.
हा चले.
नाही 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 खालपर्यंत.
तसला लाड इथं नसतो, खालपर्यंत बघायचं.
खालपर्यंत नाही दिसणार.
त्याला खाली टोकायला जाईल.
या इकडे सपाटीला या. खालपर्यंत बघायचं म्हणते ते घसरतं.
पाऊस आला तर नाही इथंच.
सगळे धबधबेच असतील हे नाही का इकडं?
तेच आहे.
तेच आहे ते रिव्हर्स वॉटर.
नाही नाही, इथं रिव्हर्स वॉटर येते.
हा हा.
आपण तिकडून आलो होतो ना?
मागच्या वेळेला आम्ही
म्हणजे रिव्हर्स म्हणजे कसं आहे?
खालनं वर.
खालनं वर येतं.
सगळीकडं.
हा.
बापरे.
पिशवी जरी टाकली ना तरी ती पण रिटर्न येते.
हा.
हा, आम्ही मागच्या वर्षी गेलो होतो ना, ते दोन वर्ष झाले ना.
दोन दोन झाली ना.
ते फुलपाखरू बघ.
हे त्याला लटकायचं का? थांबा थांबा, मला उडत नाही.
तुलाच नेईल पहिलं ते. ए, माझं घे.
मागचं मागचं हे नाही नाही, मागची दरी आली पाहिजे. डोंगर सगळीकडे येईल. दरी नाही येणार कुठं.
हम्म, हम्म.
पाणीच नाही पाऊस.